36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध उपक्रम साजरे केले जात आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून शाळेमध्ये आनंद मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. शिक्षकांचे मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागानं हा आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडलाय. शालेय विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान द्यावं, त्यांना नाणी, नोटा, वस्तुमान, पैशांचा हिशोब या संकल्पना वृद्धिंगत होण्यासाठी शाळेतील मुख्याध्यापिका लीना गोसावी यांच्या संकल्पनेतून दप्तरमुक्त शनिवार निमित्त आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शालेय विद्यार्थ्यांकडून त्यांच्या परिसरामध्ये आणि स्वतःच्या शेतामध्ये असलेला भाजीपाला, विविध प्रकारचे खाण्याचे पदार्थ शालेय आवारामध्ये विक्रीसाठी ठेवण्यासाठी आले. गावातील सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ यांनी शालेय विद्यार्थ्यांकडून भाजीपाला खरेदी करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. बाजाराच्या निमित्तानं सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षल काठे, ग्रामविकास अधिकारी नानाभाऊ खांडेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सुनीता बोस, शरद काठे, संदीप गुंजाळ, विशेष शिक्षिका वैशाली तरवारी, आरोग्यसेवक स्वप्नील कोटमे, रुपेश ठाकरे तसेच सुनील बोस, प्रमोद पगारी, संदीप काठे, पप्पू चारुस्कर आदी पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. नाविन्यपूर्ण उपक्रमांचे कौतुक करत असताना ग्रामस्थांनी शिक्षकांचंही मनापासून कौतुक केलंय. आनंद मेळावा यशस्वीतेसाठी शिक्षिका प्रतिभा बागुल, सुनंदा गवंडे, पूजा उघडे, शिक्षक राजेंद्र खैरनार चित्ते आदींनी परिश्रम घेतलाय.
आणि एक शैक्षणिक उपक्रम म्हणून बाल आनंद मेळावा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जानोरी या ठिकाणी आयोजित केला. या बाल आनंद मेळाव्याचं उद्दिष्ट हेच की विद्यार्थ्यांना एक आनंद मिळावा, त्याचप्रमाणे एक कष्टाचं चीज कसं असतं त्याची जाणीव व्हावी, व्यवहार ज्ञान व्हावं आणि एकमेकांच्या मध्ये व्यवहाराचं देवाणघेवाण कशा पद्धतीने होतं या सगळ्या गोष्टींचा अनुभव आणि बाजाराचं स्वरूप कसं असतं या गोष्टी त्यांना कळाव्यात आणि म्हणून त्या दृष्टीने आपण आज बालानंद मेळावा येथे आयोजित केला. त्या बालानंद मेळाव्यासाठी सरपंच असतील, उपसरपंच असतील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय सदस्य असतील, त्याचप्रमाणे शिक्षणप्रेमी आणि इतर गावातील नागरिक यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि मुलांना त्याद्वारे खूप आनंद आजचा दिवशी घेता आला.
नमस्कार. आज जिल्हा परिषद शाळा जानोरी येथे बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केलेले होते. इयत्ता पहिलीपासून ते चौथीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला होता. अगदी भाजीपाल्यापासून खाण्याचे पदार्थ, चायनीज म्हणजे आजच्या मुलांच्या आवडीचे चायनीजचे पदार्थसुद्धा मेळाव्यामध्ये ठेवलेले होते. पाणीपुरीवर विशेष करून मुलांनी खूप ताव मारला. सर्व पदार्थ खूप चविष्ट होते आणि या बाल आनंद मेळाव्यातून एक लक्षात आलं का मुलांना ना व्यवहार ज्ञान हे खूप चांगले आहे. मुलांना छान हिशोब करता आला आणि सगळ्यात महत्त्वाचं कमवा व शिका ही जी भविष्यातली योजना आहे ती त्यांना अगदी लहानपणापासून रुजली गेली. खूप छान कार्यक्रम आयोजित केला होता. शिक्षकांचा सर्वांचा खूप उत्स्फूर्त सहभाग होता. धन्यवाद.
नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जानोरी येथे बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या आनंद मेळाव्याचा उद्देश हा एकच होता की विद्यार्थ्यांना यातून आनंद मिळावा, तसेच त्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावे आणि जीवनामध्ये आपले आईवडील कशा प्रकारे कष्ट करून आपल्या सर्व गरजा पूर्ण करतात हे विद्यार्थ्यांना कळावे, हा त्यामागचा उद्देश होता.
या आनंद मेळाव्याच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी विविध स्टॉल मांडले होते. भाजीपाला असेल, खाद्यपदार्थ असतील, ज्यामध्ये पाणीपुरी होती, त्याच्यानंतर भेळ होती. काही मुलांनी छोटे चॉकलेट आणले होते, कॅडबरी किंवा बिस्किट. काही मुलांनी पोहे आणलेले होते, डोसे, उपमा, त्याच्यानंतर कोथिंबीर वडी यासारखे पौष्टिक पदार्थ देखील विद्यार्थ्यांनी आणले होते. आणि त्यांना यातून आपल्या पदार्थाचा भाव किती असावा, त्याच्यानंतर आपल्याला किती खर्च झाला आणि त्याच्यातून आपल्याला किती प्रकारे नफा आला पाहिजे, हे विद्यार्थ्यांनी थोडासा ताळेबंद करून आणलेला होता आणि त्यानुसार त्यांनी त्या पदार्थाची किंमत ठरवलेली होती. आणि त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांनी या आनंद मेळाव्याचा खूप छान प्रकारे आनंद घेतला. या आनंद मेळाव्यासाठी गावातील विविध प्रतिष्ठित व्यक्ती जसे सरपंच, उपसरपंच, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य मंडळी तसेच बऱ्याच पालकांचा देखील यामध्ये सहभाग होता. मुलांना ही सगळी परिस्थिती पाहून खूपच आनंद झाला आणि मुलांनीही खरोखर या आनंद मेळाव्याचा आनंद घेतला.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर संदीप अवधूत, नाशिक.